संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कुरळप, युवक क्रांती परिवार कुरळप, तंटामुक्त समिती, यात्रा कमिटी व सर्व कुरळप ग्रामस्थ.
आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
तोतया सी बी आय अधिकाऱ्याकडून माजी सैनिकाला ऑनलाईन पंधरा लाख पन्नास हजारांचा गंडा. सी बी आय अधिकारी असल्याचे भासवून वशी येथील माजी सैनिकाची पंधरा लाख पन्नास हजारांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून रविकुमार व नवजित सिन्ही असे संशयित तोतया अधिकाऱ्यांची नावे आहेत. याबाबत सेवानिवृत्त विक्रम वसंत पोद्दार, वशी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी काल गुरुवार दिनांक सव्वीस रोजी कुरळप पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी रविकुमार व नवजित सिन्ही, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, यांनी वेळोवेळी त्यांचे मोबाईलवरून आम्ही सी बी आय मुंबईमधून I P S अधिकारी बोलत आहे, तुमचे काळ्या पैशांच्या व्यवहारात संशयित म्हणून नाव आले आहे, यामुळे तुम्हाला अटक करण्यात येणार असल्याची पोद्दार यांना भीती घालून व खात्यावरील रकमेचे ऑडिट करण्याचे आहे असे भासवून विक्रम पोद्दार यांच्याकडून पंधरा लाख पन्नास हजार रुपये आर टी जी एमद्वारे घेऊन फसवणूक केली असल्याचे पोद्दार यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हणले आहे. यावरून रविकुमार व नवजित सिन्ही, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, यांच्या विरुद्ध विक्रम पोद्दार यांनी कुरळप पोलिसात वरील दोघांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कुरळप पोलीस करत आहेत.